नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण सुरुवात करतोय विष्णूची अद्भुत यात्रा. या मालिकेत आपण जाणून घेणार आहोत सृष्टीची निर्मिती, दशावताराची कथा आणि अनेक आध्यात्मिक रहस्ये जे आजही आपले जीवन घडवतात. विष्णुपुराण हा 18 महापुराणांपैकी एक अतिमहत्त्वाचा पुराण ग्रंथ आहे. याला वैष्णव पुराण देखील म्हणतात, कारण यामागे भगवान विष्णूंचे महत्त्व, त्यांच्या लीला आणि अवतार ह्यांचे विस्तृत वर्णन आहे. या विष्णू पुराणाची निर्मिती कोणी केली? संघटक ऋषी पराशर ऋषी आहेत. त्यांनी त्यांच्या शिष्याला मणिकांड ऋषींना हे पुराण सांगितले आणि या ग्रंथात सुमारे 23,000 श्लोक आहेत. या पुराणात केवळ देवकथा नाहीत, तर धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थाचे वर्णन केले आहे. म्हणजेच जीवन कसे जगावे, कसे वागावे, आपली कर्तव्य कोणती आहेत आणि अंतिम मोक्ष कसा प्राप्त करावा याचे मार्गदर्शन या पुराणात दिले आहे. विष्णू पुराणाला संहिता असेही म्हटले जाते, कारण यात ज्ञान, तत्वज्ञान, कथा आणि आध्यात्मिक शिक्षण सर्व एकत्रित आहे. या पुराणाच्या 6 विभागांमध्ये सृष्टीची उत्पत्ती, भूगोल व लोकांचे वर्णन, वंशावळी व इतिहास, मानवाचे धर्म व कर्तव्य, विष्णूच्या अवतार कथा, मोक्षशास्त्र व उपसंहार अशा विषयांचा समावेश आहे. विष्णू पुराणाचे महत्त्व असे की भगवद्गीतेप्रमाणेच हे पुराण मानव धर्माचे रहस्य उलगडते. सृष्टीची निर्मिती, पालन आणि संहार या सर्व प्रक्रिया भगवंताच्या इच्छेवर व शक्तीवर अवलंबून असतात. विष्णू पुराणात आपल्याला भक्तीची प्रेरणा, जीवनातील शिस्त आणि सत्याची जाणीव करून देते. जर आपण विष्णू पुराणातील शिकवण आत्मसात केली तर आपले जीवन अधिक शिस्तबद्ध, भक्तिमय आणि शांततेने परिपूर्ण होईल. विष्णू पुराणानुसार सर्वप्रथम सृष्टीमध्ये काहीच नव्हते, फक्त काळ, अवकाश आणि परमपुरुष नारायण होते. शून्यातून उत्पत्ती कशी झाली? अत्यंत प्राचीन काळी भगवान विष्णू क्षीरसागरात अनंत शेषावर विश्रांती घेत होते. त्यावेळी त्यांच्या नाभीतून एक कमळ प्रकट झाले. या कमळाच्या देठावर उत्पन्न झाले bramhadev. bramhadev हे सृष्टीचे निर्माणकर्ता देव आहेत, परंतु त्यांनी srushti रचायची कशी हे त्यांना माहीत नव्हते. त्यांनी चारही दिशांना पाहिले, पण फक्त पाण्याशिवाय त्यांना काहीच दिसत नव्हते. त्यामुळे त्यांनी ध्यानधारणा केली आणि कोण माझा जन्मदाता आहे असा विचार केला. तेव्हा त्यांनी पाहिले त्यांच्या खाली योगनिद्रेत भगवान विष्णू आहेत. ब्रह्मदेवांनी विष्णूला विचारले, हे महाविष्णू, या अमर्याद विश्वाचे रहस्य काय आहे? मला srushti निर्माण करण्याचे ज्ञान द्या.
भगवान विष्णूंनी उत्तर दिले, हे ब्रह्मदेवा, माझ्या आधी काहीच नव्हते. या सृष्टीचा आदी, मध्य व अंत मीच आहे. पण या सृष्टीच्या निर्मितीसाठी तुम्हीच सर्जक आहात. तुमच्या मनात ज्या ज्या गोष्टी निर्माण होतील त्या त्या या विश्वात प्रकट होतील. त्यानंतर काय झाले? ब्रह्मदेवांनी प्रथम सृष्टीच्या चार मुख्य घटकांची निर्मिती केली: आकाश, वायू, अग्नी आणि जल. मग निर्माण केली पृथ्वी आणि ह्यांनी मिळून पंचमहाभूतांची स्थापना झाली. नंतर त्यांनी निर्माण केली ती दिशांची व्यवस्था, काळ, दिवस रात्र, ऋतू, वनस्पती, झाडे, प्राणी, पक्षी, जलचर व सर्वात शेवटी मानवजातीची उत्पत्ती केली. विष्णू पुराणात सांगितले आहे की ही सृष्टी 7 वेळा निर्माण होते आणि 7 वेळा नष्ट होते. या प्रक्रियेला कल्पचक्र असे म्हणतात. ही कथा आपल्याला शिकवते की प्रत्येक निर्मितीला एक सर्जक, एक पालक आणि एक संहारक असतो. जीवनातही काही संपते तेव्हा काही नवीन सुरू होते. ही आहे आपल्या सृष्टीची अद्भुत उत्पत्ती कथा. पुढील भागात आपण जाणून घेणार आहोत मन्वंतर आणि मनूची कथा, मानवी जातीची पहिली कहाणी. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की फॉलो करा आणि शेअर करा, कारण आपली पुराणे केवळ कथा नाहीत तर ती आपल्या जीवनाची दिशा दाखवतात.